अच्छा, नैवेद्य आहे, भाकरी आणि चहा.
नैवेद्याचं. हा, भाकरी आणि चहा.
हां, म्हणजे आपण जसं त्यांना welcome केलं आहे, हां, या स्वागत केलं आहे आणि हां, जसं आपण
हा, या येऊन स्वागत केलं आपण त्या. जशी ज्यांची प्रथा असेल ना तशी ते लोक आपली गौरी ती चालवतात. चालवतात म्हणजे.
नमस्कार मंडळी, शुभ दुपार. तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज सगळीकडे हर्ष उल्हासाचं, आनंदाचं आणि भक्तिमय वातावरण आहे, कारण 7 तारखेला आपल्या लाडक्या बाप्पांचं आगमन झालेलं आहे आणि आज गौरी आईचं आगमन आहे. तर आज आपण जाणार आहोत माझ्या सासूरवाडीला, जिथे गौरी आई आगमनाचा सोहळा मोठ्या उत्साहाने, प्रेमाने आणि भक्तीने साजरा केला जातो. मंडळी, तुमच्यापैकी बऱ्याच जणांना माहिती असेल, मी आहे कोकणातला आणि मिनल आहे पालघरची. तर कोकणामध्ये गौरी आई आगमनाचा सोहळा थोड्या वेगळ्या पद्धतीने साजरा केला जातो, तसंच पालघरमध्ये थोडी वेगळी पद्धत आहे. आणि जिथे मी लहानाचा मोठा झालो त्या गिरगावात आमच्या शेजारी एक सातारकडचं कुटुंब राहतं, त्यांच्याकडे गौरी आई आगमनाची पद्धत थोडी वेगळी आहे. महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी आपापल्या पद्धतीने, आपापल्या रीतिरिवाजाप्रमाणे गौरी आई आगमनाचा सोहळा साजरा केला जातो. या सगळ्या पद्धतीत जरी वेगळ्या असतील तरी सोहळा साजरा करण्यामागची जी भावना असते, जो आनंद असतो, जो उत्साह असतो, जी श्रद्धा असते, ती सगळीकडे सारखीच असते आणि तेच महत्त्वाचं असतं. मित्रांनो, आपला महाराष्ट्र किंबहुना आपला भारत देश हा वेगवेगळ्या संस्कृती आणि परंपरांनी नटलेला देश आहे. या सगळ्या संस्कृती, परंपरा आणि पद्धतींचा आपण मान ठेवला पाहिजे, आदर केला पाहिजे असं मला वाटतं. मंडळी, आपल्या चॅनलमुळे या सगळ्या संस्कृती, परंपरा, पद्धती मला जवळून पाहायला मिळतात, अनुभवायला मिळतात, शिकायला मिळतात आणि पुढे मिळतील, यासाठी मी स्वतःला खूप भाग्यवान समजतो. मित्रांनो, तुमच्या विभागामध्ये सांस्कृतिक कला, क्रीडा महोत्सव, जत्रा, एक्झिबिशन, मेळावे, उत्सव, महोत्सव होत असतील तर मला कमेंट करून नक्की सांगा. मला तिथे येऊन त्या कार्यक्रमाचा व्हिडिओ बनवून आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड करायला नक्कीच आवडेल. तर मित्रांनो, आज आपण जाणार आहोत माझ्या सासूरवाडीला, जिथे गौरी आई आगमनाच्या दिवशी गौरी चालवतात म्हणजे नेमकं काय करतात हेच आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मंडळी, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कुठेही स्किप करू नका. आणि हो, जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बाजूच्या बेल आयकनच्या ऑल ऑप्शनवर पण क्लिक करा. त्याने काय होईल, माझ्या प्रत्येक नवीन येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. मग काय, येताय ना सोहळा साजरा करायला?
चला तर मग
मंडळी, आता आपण आलेलो आहोत माझ्या सासूरवाडीला. इथे गौराई आगमनाची तयारी जोरदार चालू आहे. माझी सहचारिणी मिनल आणि आमची कन्या, त्याचप्रमाणे आमच्या वहिनी गौरी आईला सजवण्यात, त्यांची तयारी करण्यामध्ये अतिशय मग्न आहेत. रंगभूषा आणि वेशभूषा हे मिनलचे आवडीचे विषय आहेत. त्याचप्रमाणे वहिनींना सुद्धा सजावटीची आवड आहे. त्यामुळे गौराईला सजवण्याची जबाबदारी त्या दोघींवर आहे. आजकाल बाजारात वेगवेगळ्या प्रकारचे मुखवटे, साचे, अवयव मिळतात. त्याचप्रमाणे गौरी आईसाठी वेगवेगळे अलंकार मिळतात. जो तो आपापल्या परीने गौरी आईला सजवतो. आता इथे बुजुर्गला सजवत आहेत. बुजुर्ग म्हणजे काय ते आपण व्हिडिओमध्ये पुढे पाहणारच आहोत. आसनाच्या मागील जे डेकोरेशन आहे ते माझ्या मेवणे साहेबांनी आणि त्यांच्या मुलाने केले आहे. राहुल यांना सजावटीची विशेष आवड आहे. इथे सासरे बाबा दरवाजात आंब्याचं बोत लावत आहेत. आजपासून पुढे 3 दिवस राऊत परिवार गौरी आईची मनापासून भक्तीने श्रद्धेने सेवा करतात. आणि या सगळ्या तयारीत आमच्या कन्येचा सुद्धा खारीचा वाटा आहे. गौराईच्या डोक्यावर पदर कसा सेट करायचा याची आयडिया आमच्या कन्येनेच सुचवली. आता आपण घरातल्यांची ओळख करून घेऊया.
मंडळी नमस्कार. हे माझे बाबा आणि बाजूला आहेत ते माझे सासरे बाबा. सगळ्यांची आता ओळख करून देतो तुम्हाला.
हे माझे मेवणे साहेब, या आमच्या वहिनी,
ही माझी आई मातोश्री. मंडळी, या माझ्या सासूआई, या आमच्या मामे सासूबाई.
आता इथे बुजुर्ग त्याचप्रमाणे फुलोरा जे गौराईचं प्रतीक आहे त्याची मांडणी होईल आणि त्यानंतर घरातील उपस्थित मंडळी गौराईला हळद कुंकू वाहून आरती ओवाळतील.
नमस्तेऽस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शङ्खचक्रगदाहस्ते महालक्ष्मी नमोऽस्तु ते. नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयङ्करी.
आता पुढे ज्येष्ठ गौरी आवाहन होणार, गौरी आगमन होणार, म्हणजे गौराईला बाहेरून आतमध्ये घरात आणणार. गौराईला संपूर्ण घर चालवणार, जसं की घरातील हॉल, शयनकक्ष, स्वयंपाकघर, देवघर आणि शेवटी गौराईच्या आसनापर्यंत. आता बुजुर्ग म्हणजे काय, फुलोरा म्हणजे काय, त्याचप्रमाणे गौरी चालवतात म्हणजे काय याची सगळी माहिती सारांश आपण माझ्या सासूआईंकडून आणि आमच्या मामे सासूआईंकडून जाणून घेऊ. आई, आपल्या चॅनलच्या परिवाराला बुजुर्ग म्हणजे काय याची कृपया माहिती द्या.
बुजुर्ग म्हणजे ते मातीचं कुंभाराकडनं घडवून घेतलेलं असते.
पूर्वीचे लोक ते बुजुर्ल्याचीच गौरी करायचे आणि त्याचीच ती गौरी म्हणून त्याचं सजावट करून तिला सजवायचे आणि गौरी म्हणून ती मानायची. हे आताच्या ह्याच्यात मुखवटेची सुरुवात झाली.
मुखवटे.
काळ बदलला तसा वेळ बदललाय.
बरं बरं, म्हणजे पूर्वापारपासून ते चालत आले.
हा पूर्वापार ते बुजुर्ल्याचंच करायचं.
पूर्वाच्या बुजुर्लाचीच गौरी होती आणि ते आपला फुलोरा.
बरं.
आई, आपण म्हणतो गौरी चालवतो म्हणजे नेमकं काय करतो?
गौरीच्या दिवशी भाऊ आपल्या बहिणीला आणायला तिच्या घरी जातो, सासरी जातो आणि तिला घेऊन येतो गौरीच्या दिवशी.
सासरी सासरी
त्याच्यानंतर गौरी म्हणजे काय, त्रेडा, कोंबडा, इंदावेल, गोतावण्याचा वेल, असं काजळीचा वेल, अशी आपली वेगवेगळ्या प्रकारची वनस्पती गोळा करून फुलोरा जसा तो करून तो मग सुपात घेतात आणि ती आपली मुलगी येते तिच्या डोकीवर देतात, ओटीवरून आणतात आणि तिचं पूजन करतात.
इंदावेल, गोकर्णाचा वेल, वनस्पती म्हणजे फुलोरा असा पूजन कर.
आणि पूजन झाल्यानंतर तिच्या डोकीवर तो फुलोरा देऊन कोणी तांदळाच्या पिठाने, तर कोणी आपल्या हळदीच्या, काही हळद चंदन, जशी ज्यांची प्रथा असेल ना तशी ते लोक आपली गौरी ती चालवतात.
हळद हळद चंदन, हळद चंदन.
चालवतात म्हणजे
हाताच्या
अच्छा
पावलाचा आकार करून ती चालवतात. ती चालवून मग गौरी आपली म्हणजे ती मुलगी आपल्या अख्ख्या घराला फिरते असं.
पूर्ण घर फिरते, घर फिरते ती पावला
अच्छा, लक्ष्मीच्या पावलाने.
हा, हळदीच्या म्हणजे ती आपली लक्ष्मी आहे असं.
हळदीच्या पावलाने, लक्ष्मी पण पावलाने ती अशी,
लक्ष्मीच्या पावलाने ती आपल्या अख्ख्या घराला फेरा घालते. आणि नंतर मग ती जिकडे आपली देवाजवळ जाऊन नमस्कार करते देवाची, आपल्या जिकडे तिला म्हणजे आता समजा इकडे कसं तिकडे, आणि मग नंतर तिला आपल्या जागेवर नेऊन गौरीला बसवतात.
आणि नंतर देवाऱ्यात येऊन नंतर आणि तिला आसनस्थ करतात असं केल्या.
गौरी म्हणजेच मुलगी, माहेरवाशीण असं ती.
अच्छा.
ते कलशाच्या रूपाने तिला असं हे करतात,
ही प्रथा खरी आहे.
बरं बरं बरं.
सजवतात.
वहिनींनी जे हाताचे ठसे दरवाजावर दिले त्यामागचं काय कारण आहे?
असं गौरीचं प्रतीक असं राहावं वर्षभर.
अच्छा अच्छा. ही पद्धत आपली कुठली आहे? पालघरची.
पालघर
पालघर, पालघर,
पालघर, पालघर डहाणूची
डहाणू, पालघर
पालघर म्हणजे तिकडच्या पट्ट्याची आहे ही.
पद्धत.
पालघर पासून, हा
जिल्हा, आता पालघर जिल्हा.
हा, पालघर जिल्ह्याची.
हा, पालघर साईडची ही पद्धत.
बरं बरं, धन्यवाद.
या वर्षी पहिल्यांदाच आमच्या कन्येने गौरी चालवली. माझ्या सासूबाई सांगतात, गौरी आपल्या घरी 3 दिवसाची पाहुणी म्हणून येते. ती माहेरवाशिनी असते. आपली लेक माहेरपणाला येते तशी गौरी माहेरपणाला येते. माहेरवाशिनीचं जसं स्वागत होतं तिच्या माहेरी, तसंच अगदी स्वागत केलं जातं गौराईचं. 3 दिवसासाठी आलेल्या गौराईचं माहेरपण थाटामाटात केलं जातं. अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी घरात धनधान्य सुखसमृद्धी आणण्यासाठी गौराईचं पूजन केलं जातं. आम्ही सगळे आनंदाने, उत्साहाने, आवडीने गौराईचं आगमन करतो. आम्ही 3 दिवस हा सोहळा साजरा करतो. 3 दिवस चालणाऱ्या या सोहळ्यात पहिल्या दिवशी आगमन, दुसऱ्या दिवशी गौराई पूजन आणि तिसऱ्या दिवशी गौराई विसर्जन केलं जातं. गौरी म्हणजे महादेव शंकर यांच्या पत्नी माता पार्वती आणि गणपती बाप्पांच्या आई आहेत. मंडळी, माझी पत्नी मिनल ही माहेरवाशिणी आहे, म्हणून आमच्या वहिनी तिला हळद कुंकू लावून आरती ओवाळत आहेत. आता पुढे गौराईचं प्रतीक असलेलं बुजुर्ल आणि फुलोरा यांचं घरात आगमन होईल. त्यानंतर आमची कन्या फुलोरा डोक्यावर घेऊन नाचत वाजत गाजत गौराईचं स्वागत करेल आणि या आनंद सोहळ्यात आपण सगळे सामील होऊ.
चहा ठेवलेला आहे छान गौरी आईच्या नैवेद्यासाठी. आणि ही काय पान भाकरी आहे का?
ही पानातली भाकरी. पानातली भाकरी ही बघा.
पानातली भाकर. अच्छा, म्हणजे सौभाग्यवती बनवते.
ही आपल्याकडे म्हणजे इथे आईकडे पद्धत आहे ही पानातली भाकरी द्यायची.
हां
गौरीचं आगमन झालं किंवा पानातली भाकरी आणि चहा द्यायचा. आज नैवेद्य हाच, भाकरी आणि चहाचा.
तिला ती स्थानावर गेली, तिच्या बसली का मग तिला आपण चहा आणि भाकरी याचा नैवेद्य तिला द्यायचा तो.
हां, म्हणजे आजच्या दिवसाचं ते अच्छा नैवेद्य आहे, भाकरी आणि चहा.
आजच्या दिवसाचं तिचं हे नैवेद्याचं. हा, भाकरी आणि चहा.
हां, म्हणजे आपण जसं त्यांना welcome केलं आहे, हां, या स्वागत केलं आहे.
हा, या येऊन स्वागत केलं आपण त्यांचं.
आणि हां, जसं आपण पाहुणे आपल्या घरी येतात तेव्हा आपण
हा,
आपण चहा चहा देतो, नाश्ता काय नाश्ता देतो ना काहीतरी.
त्यांना चहा, भाकरी वगैरे जी आपली पूर्वीची पद्धत होती गावची, त्याप्रमाणे आपण त्यांचं स्वागत करतो.
चहा आणि भाकरी. हा, ते तिचं ते स्वागत केलं.
ओके.
परत सकाळी उठली का परत तिला चहा द्यायचा सकाळचा.
हां हां हां
मग चहा वगैरे झाला, सगळं झालं का दुपारी सगळं आपला तिचा परत मोदक, अळूवडी, म्हणजे तिला हे आवडणारे तिचे पदार्थ असतात.
हां, पदार्थ आहेत. बरं.
आळूवडी, मोदक, डाळ भात, भाजी, गोडा धोडाचा असा सगळा तो नैवेद्य करायचा आणि तो तिला दुपारच्या टायमाला तो द्यायचा.
गोडा धोडाचा नैवेद्य सगळा. काही नव्हतं ना तेव्हा ह्या भाकरी.
आणि गौरी हीच पार्वती आहे, गणपतीची आई.
हां.
ती गौरी तीच पार्वती, पार्वती तीच गौरी आहे.
मंडळी, आजचा हा गौरी आगमनाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या नातेवाईकांबरोबर तसंच मित्रपरिवाराबरोबर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आता आपण उद्या भेटू गौरी पूजनाला. तोपर्यंत काळजी घ्या, आनंदी राहा.